महाराष्ट्राची परंपरा आहे इथल्या विविधतेनं नटलेल्या परंपरेला आपल्या अंगी बांधून घेत इथले लोक गुन्ह्या गोविंदाने राहत असतात पण काही समाजकंटक समाजद्रोही लोक उगाच कुठल्या तरी विषयाचा अवडंबर माजवून या समाजात जातीपाती धर्माधर्मात वितुष्ट आणण्याचं काम करत असतात यात एक जमात आघाडीवर आहे ज्यांच्या मेंदूंवर बामसेफी संस्कार झालेले आहेत अशी एक विचारवंत जनतांची पिलावळ महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात फोफावलेली आहे समाजातल्या अशा वर्गाला हे भारताचा नवा इतिहास शिकवत असतात धर्म कशाला म्हणतात याच्या नव्या व्याख्या सांगत असतात सांगा जरूर सांगा तुम्हाला तुमच्या धर्माचा प्रसार प्रचार करायचा असेल तर जरूर करा पण हिंदू धर्मावर सनातन धर्मावर चिखलफेक करणं हा त्यामागचा छुपा नव्हे तर उघड अजेंडा का असतो हे मात्र मला आजवर समजलेलं नाही या लोकांचं तुमचा धर्म जगातला सगळ्यात चांगला धर्म सगळ्यात श्रेष्ठ धर्म आहे मग त्याचं गुणगाण करा करा की उगाच मनुस्मृती मनुवादी वर्ण व्यवस्था आणि इतर फुकाच्या कुरापती काढून हे लोक हिंदूंना बदनाम करत असतात आता कुठे हो मनू प्रचलित आहे मनुवाद मनुस्मृती त्या त्यांचा रोख हिंदू देवी देवतांच्या नालस्तीकडे दे अधिक असतो या विचारधारेचे अनेक नेते स्वयंघोषित नेते महाराष्ट्रात आबाळ हेपलत बोमलत फिरत असतात अलीकडच्या एकतीस डिसेंबर एक, एक जानेवारी या तारखांना जरा अधिकच जोमानं हे काम सुरू असतं करावं बापड्यांनी त्यांचं त्यांचं त्यांनी इमाने इतबारे करावं पण उगाच हिंदूंच्या फाटक्यात कशाला बोटं घालायला येतात हिंदूंचं आराध्य असलेल्या प्रभू श्रीरामाबद्दल अश्लाघ्य विधान करत आपल्या संशोधक वृत्तीचं पुन्हा एकदा त्यांनी प्रदर्शन घडवले या नेत्यांना कोण आहे या टोपीवाला आणि नेमकं काय म्हणाला यावरच आज जरा आपण सविस्तर बोलणार आहोत तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आकार डीजी नाही मित्रो नमस्कार सध्या देशभरात रामभक्तीची आनंद लहर पसरली आहे अवघ्या हिंदुस्थानात रामनामाचा उद्घोष सुरू आहे तमाम सश्रद्ध हिंदूंचं आराध्य किंवा श्रद्धास्थान म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र पण असे अनेक राजकारणी आहेत ज्यांना रामाशी काही देणं घेणं नाही पण तरीही त्यांच्या मुखी राम असतो मतांच्या बेगमीसाठी मतं मिळवण्यासाठी यांच्या तोंडी राम असतो आता या मोहमेराम वाल्यांच्या बगलीतली सुरी काहींना दिसते तर काहींना दिसत नाही याही पलीकडे मी जसं म्हणालो की काही बामसेपी किडे आहेत जे सतत ओळवळत असतात त्यांना जळीस्थळी काष्टी पाशा मनू दिसतो मनू छळतो यांना आज एकविसाव्या शतकात कोण कुठला मनू यांच्या प्रगतीच्या आड येत असतो ते त्या आकाशातल्या देवालाच माहीत पण तरीही शतकांपूर्वीच्या मनुस्मृतींवर आग पाखड हा यांचा धंदा आजही तेजीत आहे याच विचारधारेचं एक जहाल प्रॉडक्ट असं ज्यांच्याबद्दल म्हटलं जायचं त्या आमच्या सुषमा अक्का या बाई ज्या पद्धतीने हिंदूंच्या धार्मिक भावनांना पायदळी तुडवायच्या अगदी जाहीर सभांमधून तुडवायच्या हे आपण पाहिलंय अक्कांचं ते आय बसली आय बसलीवालं फेमस प्रवसन महाराष्ट्रात बलतंच गाजलं होतं आणि त्यानंतर त्यांच्याच कसं बोकांडी बसलं हेही आपण पाहिलंय त्यानंतर त्यांनी त्या थरथर त्या हातांनी तलवार पकडणारा ठाकरे दहीहंडीच्या खालच्या थरात उभा केलेला अय उद्धव आणि वर चढलेला आदित्य लंकेत उडून गेलेला मारुती वरळीला केलेला लुंगी डान्स वणक्कम वरळी वणक्कम वरळी हे हे सगळं महाराष्ट्र आणि मराठी माणूस बघत होता बघितलेला आहे आणि विसरणार नाही विसरलेलं नाही हे सगळं राजकीय स्वार्थापोटी मिंदे झालेले उद्धव ठाकरे मात्र विसरले असते मराठी माणूस विसरणार नाही आणि बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक या अक्काची ती मुक्ताफळ कधीच विसरणार नाही आय बसली म्हणणारी ही बाय नंतर त्याच आईच्या दारी परडी घेऊन गपगुमान उभी दिसली आपल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी पोळ्या काय लाटत होती वैजनाथाच्या पिंडीवर जलाभिषेक काय करत होती घरचा वैजनाथ मात्र सुकाच राहिला कायमचा मी आमचे दाजी वैजनाथ वाघमऱ्यांबद्दल बोलतोय सुषमा अक्कांचे पती हो हजबंड हजबंड काय असतं ते ते वैजनाथ वाघमारे या अक्का यापूर्वी ज्या पक्षात होत्या त्या राष्ट्रवादीत एक मुला नसरुद्दीन आहे काझापट्टीतला पानपट्टीवाला मुंबऱ्याचा मुच्छड जितुद्दीन अवलिया आपलं जितेंद्र आव्हाड या माणसाच्या जिबेला हाडच नाही म्हणजे तसं तारतम्य बाळगण्याचं भानच नाही म्हणानं मुलं हा माणूस अक्कांसारखाच सुविध्य फक्त त्या डॉक्टर डिग्रीबद्दल शंका आहे बाकी अतिशय हुशार जशा सुषमा अक्का आहे तसाच हा आमचा दादा देखील हुशार आहे सोशल मीडियावर नेहमीच प्रभावी लिहित असतो बोलत असतो पण त्यात एक अवगुण आहे स्वतःला सर्वज्ञ समजण्याचा अवगुण त्यातही इतिहासाचा गाढा अभ्यासक समजणं आणि नेहमी स्वतःचा एक वेगळा एक नवा इतिहास जनतेसमोर मांडणं हा त्याचा आट्टा असल्याला नेहमी नडत असतो काल देखील या आमच्या जितुद्दीन अवलियानं एक बेताल विधान केलं शिर्डी त्यांच्या शिल्लक गटाचं अधिवेशन भरलंय बरं आता जे काही लोक उरलेत त्या गटात त्यांच्यासमोर जोशपूर्ण भाषण द्यायचं म्हणून राजकीय शत्रूंवर तुटून पडलात तर समजू शकतो पण आता सध्या काय हॉट टॉपिक आहे तर राम मंदिर मग चला रामावर बोलूया प्रभू श्रीरामाबद्दल तुमचा अभ्यास आहे का असं कोणी विचारलं नाही या आव्हाडांना तर ते लगेच मंगल भवन अमंगलहारी तबहुसु दशरथ अभिरबिहारी अभी असं काही बाई ते रामानंद सागरकृत रामायणातलं ते पद ऐकवतील खरं तर पद तुलसीदासांचं आहे पण आपल्यालाच काय अवघ्या भारताला हे पाठ कसं झालं तर रामानंद सागर यांच्या रामायण सिरियलमुळेच आणि आव्हाड याच्या पलीकडे जाऊ शकत नाही मागेही ते यदा यदा ही धर्मसेच विडंबन करून बसले होते जर तुम्हाला आठवत असेल तर एकदा आठवण बघा संविधानाने त्याला एक ठेवलेला आहे आणि त्यामुळे गीतेच्या आधारावरती जर राजकारण करत असतील तर त्यांच्यापेक्षा जास्त गीता माला तोंडपाठ आहे यदा यदा असे धर्म यदा यदा असे धर्मिर्भवती भारत आखी गीता तोंडपाठ म्हणण्याचा शक्ती आणि तेवढं आम्हाला पण शिकवलंय आमच्या आई वडिलांनी <गणा> आता। आता या आता बाईटमध्ये नाही बाईटमध्ये तुम्ही बाजूला या लगेच म्हणून दाखवतो त्यामुळे अशा या आव्हाडांनी काल बोलता बोलता रामायण आणि रामावर बोलून घेतलं बोलले काय तर राम हा आम्हा बहुजनांचा होता आणि तो मांसाहार करायचा तो मांसाहार करायचा म्हणून तो बहुजन होता म्हणून आमच्या बहुजनांचा अरे काय चौदा वर्ष जो राणावणात राहिला तो काय शाकार करायचा का शिकार करूनच खायचा ऐका तुम्हीच आव्हाडांचे मुक्ता अरे राम आपला आहे बहुजनांचा राम शिकार करून खाणारा राम तो आमचा आमचा आमच्या तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण हा रामाचा आदर्श राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस ऐकलं मी हो तुम्हाला हे सगळं मनोरंजनाच्या उद्देशाने ऐकवत नाही का या मागचं षडयंत्र ओळखायला शिका मित्र संजय व्हिडिओ केला होता त्यांच्यासारखा बुद्धिमान आणि चतुर पत्रकार कसा आपल्या मनसुब्यांना साध्य करून घेत शिवसेना संपवत निघाला हे तुम्हाला सांगितलं होतं तर राऊतांच्या सकाळच्या प्रातर्विधीवर बोलून बोलून लोक कोट्यादी झाले हो पण त्यामागचं षडयंत्र कोणाला दिसलं नाही हा माणूस वेडेपणाचा आवा आणून अरवाठच्या शिव्या देऊन काहीतरी वेळवाकडं बोलून तुमचं मनोरंजन करत नाही तर खरोखरच तुम्हाला खुपिया बनवतो हे लक्षात घ्या तो, तो शब्द वापरत नाही मी त्याच जातकुळीतल्या आमच्या सुषमा अक्का आणि हा अक्कांचा भाऊ सक्का जितुद्दीन अवलिया काय तर म्हणे राम मांसार करायचा आणि मांसार करायचा म्हणून राम बहुजनांचा आहे अरे तो जगन नियंता आहे तो बहुजनांचाच आहे अभिजनांचा देखील आहे राम हा भटा बामनांचा असं कोणीच बोलत नाही आणि तसं नसताना हा कांगावा कशाला कशासाठी रामावर कोणी शिक्का मारलाय का की राम हा एका विकसित समाजाचा आहे काय साध्य करायचं आवड तुम्हाला आणि कुठल्या सरकारनं फतवा काढलाय शाकाहार अनिवार्य करण्याचा कोण सांगतंय की भारतात राहायचं तर शाकाहारच करावा लागेल कुठल्या वर्तमानपत्रात ही बातमी आली कुठल्या चॅनेलने जाहीर केलंय की शाकाहार अनिवार्य आहे मांसाहारावर बंदी आहे मग तरीही कुठून तरी हवेतूनही असले बंपक विचार आणायचे धरून पकडून आणि महाराजा समोरच्या बहुजन श्रोत्यांच्या माती यांनी यातल्या त्या श्रोत्यांमधल्या अर्ध्या अधिक भांबवलेले असतात त्यांना हा गाजापट्टी काय पानपट्टी ओढ लावतो ना पडवतो ती पट्टी तेवढंच समजतं बाकी गेली गा गाढवाच्या हो पण सारासार विवेक बुद्धी शाबूत आहे की नाही जराशी तरी राजकीय फायद्याची गणित जुळवताना समाजात विद्वेष पसरवणं हे जरुरी आहे का मग का उठसूट त्या मोदीशांना शिव्या घालता योगींना शिव्या घालता इथे धार्मिक तेड पसरवतात म्हणून खरे विखारी तर तुम्ही आहात आवाड मुंबऱ्यात आपली वोट बँक तयार करण्यासाठी मुंबऱ्याची गाजापट्टी केली तुम्ही दहशतवादी इशरत जहाच्या नावे ट्रस्ट काय काढली तिच्या नावानं अँब्युलन्स काय फिरवत आहे जाळीदार टोपीशिवाय तर तुमचं पान झालं नाही हे उद्योग काय कमी होते की तुम्ही उठसूट इतिहासाला हात घालायला निघता कधी शिवरायांची बदनामी कधी आऊसाहेबांची तर कधी शंभूराजांची तुमच्या बोलण्यातून तुम्ही हिंदूंना डिवसण्याचाच प्रकार जास्त करत आला आजवर काल देखील जे बोललात ते याच कॅटेगरीतलं होतं रामाला वनवासात कंद मुळं फळ गेला बाजार तुमच्या भाषेत मेथीची भाजी खायला मिळत नव्हती का की त्यानं शिकारच करायला पाहिजे बरं शिकार करून काय खावं वाघ सिंह हत्ती की हरिण लांडगे कोल्हे का राड तुम्ही मुंबऱ्यात मस्तपैकी राण बिर्याणी हाणता तंदुरी चिकन चिकन तंदुरी तोडता पायासूप ओरपता पण हे सगळं मुंबऱ्यात सहज उपलब्ध आहे जंगलात कोणता बिस्मिलला कॅटरोज बसलाय बिर्याणीचं टोक घेऊन सो रुपया प्लेट की कोणता सय्यद उस्मानचा तंदूरचा ठेला आहे दंडकारण्यात हा माणूस आपलं वाचन दांडगाय असं स्वतःच सांगत फिरत असतो असेल पण याने रामायण वाचलंच नसावं कारण रामायणाला एक महाकाव्य म्हणून जरी वाचलं तरी त्यातलं रामाचं पात्र कसं होतं का लोक त्याला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात या आव्हाडांना समजलं असतं रामामधले गुण समजून घेता आले असते एक पत्नी एकवचनी आपल्या शत्रूच्याही विद्वत्तेचा सन्मान करणारा त्याच्या शिवभक्तीला वंदन करणारा असा हा संस्कारी आणि तेवढाच पराक्रमी राजा होता राम ज्यानं भारतात खऱ्या अर्थानं लोकशाहीची बिज रवली आपल्या प्रजेतल्या एका सामान्य पर्टानं सीतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं म्हणून रामानं सीतेलाही अग्निपरीक्षा द्यायला पित्याच्या वचनासाठी राजपाठ त्यागून जो चौदा वर्ष वनवासात गेला त्या राजाच्या अंगी असणारे जे गुण आहेत हे रामानं ठाई ठाई लिहिलेले आहेत शबरींच्या शबरीच्या बोरांचा उल्लेख आहे पण कुठे रान बिर्याणी किंवा चिकन तंदुरीचा मागमूस नसताना जितुद्दीन अवलियाला अचानक रामाचा मांसाहार कसा आठवला बरं राम बहुजनांचाच आहे राम जर राजा होता तर क्षत्रिय होता सूर्यवंशी क्षत्रिय कुलातला राजा होता पण आचरणानं तो कुठल्या ब्राह्मणापेक्षा कमी नव्हता उलटा कांकणभर सरसच होता, होता। प्रभू श्रीरामाच्या चरित्राला एक मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून मानत आजवर हा हिंदुस्थान आपलं आयुष्य आपल्या कुटुंबातले परस्पर संबंध आणि त्यातली मर्यादा आलाय कारण रामचरित हे जीवनमूल्यांचं पथदर्शी पात्र आहे रामायण हा हिंदुस्थानचा धर्मग्रंथ आहे मला तो भगवद्गीते इतकाच पवित्र आहे आणि ज्याला कोणाला मांसाहार करायचा आहे त्याला कोणीही अडवलेलं नाही करा की खुशाल पण त्यासाठी रामाला मांसाहारी ठरवणं कितपत योग्य आहे ठरवलंच पाहिजे का राम बहुजनांचा आहे हे सिद्ध करण्याचा अट्ट कशाला कारण हा राम जो आहे तो चराचारात आहे तुमच्या आमच्या सगळ्यात आहे दगडात आहे मातीत आहे या हवेत आहे मग कुणीतरी राजकीय हेतूनं प्रेरित होऊन रामाला हायजॅक केल्याच्या बोंबा मारायच्या मग मा त्याला जोड म्हणून याशी विधान करायची आव्हाड मेथीची भाजी किंवा कंदमुळं फळं आणि भाज्या या राणावाणातच चांगल्या सापडतात तुम्हाला त्या फक्त वाशीच्या ए पी सीतून आणल्या जातात एवढंच माहिती आहे त्यामुळंच तुमच्या मेंदूत गडबड झालेली आहे आणि रामानं कधी केलाही असेल मांसा तर बिघडलं कुठे त्यानं काही तो धर्मभ्रष्ट झाला का त्यानं तो आम्हा हिंदूंच्या मनातून उतरला आहे का कारण हिंदू काही शंभर टक्के शाकाहारी नाही जो मांसाहार करतो तोही हिंदू आहे आणि जो करत नाही तोही उगाच या आहाराच्या सवयींशी धार्मिक भावनांना का जोडायचं पण मित्र हो मी जसं म्हणालो ना या मागचं षडयंत्र लक्षात घ्या यांच्या पोटात दुखतय काय तर गोवात त्या बंदीचा कायदा हा गोवात त्या बंदीचा कायदा यांना डासतोय यांच्या भाईबंधांचं जाळीदार टोपीवाल्यांचं नुकसान होतंय आहे ना खायलाही मिळत नाही आणि विकायलाही खरं दुखणं हे आहे तेव्हा शाकाहार मांसाहार किंवा राम काय खायचा हे सगळं कॅमोफ्लाज आहे त्याच्या आडून खरा अजेंडा राबवायचा आहे रेटायचा आहे तो अजेंडा ओळखा हे अतिशय हुशार आणि धुर्त काव्यबाज बनेल राजकारणी आहेत संजय राऊत असोत सुषमा अक्का असोत की त्यांचा भाऊ सख्खा जितुद्दीन अवलिया सगळे धुरत आहेत राम मंदिराच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जनमन प्रक्षुब्ध करून समाजात तेढ निर्माण करण्याचा हा डाव आहे ना तो ओळखा आता हिंदू मुस्लिमांना थेट भिडवता येत नाही आहे ना हे पाहिल्यावर बहुजन अभिजन असा वाद निर्माण करण्याचं षडयंत्र आहे हा डाव हाणून पाडलाच पाहिजे त्यामुळे हिंदूंनी आपला सत्सद विवेक जागृत ठेवायला हवा बस एवढंच करा आता यावर जास्त बोलणं पण त्यांच्या उद्देशाला पाणी घालण्यासारखं आहे त्यामुळे मी इथेच थांबतो पुन्हा भेटूस तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार डीजी नाही धन्यवाद नमस्कार